नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नेट ब्लाऊज डिझाईन. तर नेट ब्लाऊज डिझाईनचे आता परत आणि ट्रेंड आलेला आहे आणि बऱ्यापैकी सगळेजण आपल्या ब्लाऊजला नेट लावून घेतात. तर ती कशा प्रकारे लावायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर हा बघा, हा गोल गळा मी तयार केलेला आहे. म्हणजे गोल गळा कसा तयार करायचा हे तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. गळा तयार करत बसलं तर आपल्याला खूप मोठा व्हिडिओ होऊ शकतो, त्यामुळे मी हा गळा तयार करून घेतलेला. हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, राणी कलर आहे, काटा पदराचा ब्लाऊज आहे आणि ह्याला आपल्याला नेट लावायची आहे. तर गळा उंची तुम्ही बघू शकता साडेनऊ इंच घेतलेली आहे. गळा रुंदी मी घेतलेली आहे पावणे तीन इंच, म्हणजे गळा रुंदी जास्त ठेवलेली आहे, कारण गळा रुंदी ह्या अशा ब्लाऊजला थोडीशी जास्त ठेवायला लागते, नाहीतर ब्लाऊज थोडासा शोल्डरला पूर्ण असा हे होतो, म्हणजे आकसल्यासारखा होतो. त्यामुळे शक्यतो शोल्डर ह्याला आणि गळा रुंदी पण जास्त ठेवा. तर आता आपण ह्याला नेट कशी लावायची हे बघूयात. तर हे बघू शकता ही नेट आहे आणि आता आपण सेम अशी कलरची तुम्ही नेट घेऊन या आणि त्या जसा कलर असेल तसा, आणि असं सिंगल नेट आपण लावणार आहोत. डबल नेट जर लावली तर एखाद्या वेळेस ते चांगलं नाही वाटणार, म्हणून सिंगलच आपण नेट लावणार आहोत. आणि नेटचा जो ब्लाऊज असतो ना त्याची गळा उंची आणि रुंदी दोन्ही पण तुम्ही जास्त ठेवा. तर हे बघा, मी आतल्या साईडला नेट ठेवलेली आहे आणि वरती अशा पिन्स लावून घेतलेल्या आहेत. चार पाच तुम्ही पिन्स लावून घ्या आणि एक्स्ट्राचं इकडे इकडे कापड सोडा, कारण नेट असती ना ती खूप सरकती आणि त्यामुळे आपल्याला जोडताना फार प्रॉब्लेम येतो. त्यामुळे ह्या साईडला ह्या साईडला आणि खालच्या पण साईडला गळ्याच्या एक्स्ट्राची नॉट सोडा आणि मार्जिन जास्त सोडा आणि नंतर टीप मारून झाल्यानंतर जी एक्स्ट्राची नॉट आहे ना ती तुम्ही कट करून टाकू शकता. तर आता आपण पूर्ण टीप मारून घेऊया गळ्याला. आता आपण टीप मारून घेऊया पूर्ण व्यवस्थित एकसारखी अशी शिस्तीत असं मारून घ्या, कारण नेट खूप सरकत असते. तुम्ही हवे तर हवं तर व्ही गळ्याला, चौकोनी गळ्याला, पान गळ्याला, ग्लास गळ्याला कुठल्याही गळा तयार करून त्याला तुम्ही नेट लावू शकता किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स पण तुम्ही तयार करू शकता. पण कस्टमर जे कस्टमरने जे हा ब्लाऊज दिलेला आहे ना तर त्यांना गोल गळ्याला नुसती प्लेनच नेट लावायची होती, त्यामुळे त्यांनी सांगितलं की काही डिझाईन करू नका. तर म्हटलं तुमच्याबरोबर पण हा व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून तुम्हालाही एक छानशी आयडिया येईल नेट कशी लावायची. तर बघू शकता तुम्ही आता पूर्ण ही नेट आपली लावून झालेली आहे. तर मध्य केलेला आहे, तर मी कट केलेला आहे मध्य करून, आणि जेवढी तुम्हाला नेटची गळा उंची हवी आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता. तर आता ही तर मी घेतलेली आहे, त्यांना अगदी गळ्याबरोबर नको होता तर मी पावणे चार इंच गळ्याची उंची घेतलेली आहे आणि त्यानुसार आता आपण कटिंग करून घेणार आहोत, जेणेकरून वरती मानेला हे फार नेटचं हे होऊ शकतं, म्हणजे टोचू शकते किंवा अगदी फारच पॅक होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही हवं तर खाली जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही गळा उंची नेटची करू शकता. तर आता आपण ते कटिंग करून घेऊयात. तर आता हे साईडनं जी एक्स्ट्राची आपली नेट होती ना, म्हणजे एक्स्ट्राचं मी ठेवलेलं ते सगळं व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. ठेवताना मात्र तुम्ही एक्स्ट्राचं सगळीकडून जास्त ठेवा, जेणेकरून नेट ही फार सरकती आणि त्यामुळं काय होतं गळ्याला नेट एखाद्या वेळेस कमी जास्त पडू शकते किंवा कमी जास्त अंतर होऊ शकतं. त्यामुळं ह्या साईडला थोडी जास्त, ह्या साईडला थोडी जास्त ठेवा आणि मग नेट जोडून घ्या. तर आता आपण गळा कट करून घेऊयात. तर आपण गळा उंची घेतलेली आहे आणि असा गोल असा राऊंड आकार घेतलेला आहे. आता ते आपण कटिंग करून घेऊयात. तर आता आपण ही जी नेट कट केलेली आहे ना, त्याला आता आपण हे जे क्रॉसमध्ये मी कापड घेतलेलं आहे ह्या ब्लाऊज पीसचं, म्हणजे वरचा जे ब्लाऊज पीस आहे ना त्याचं क्रॉसमध्ये हे कट करून पट्टी घेतलेली आहे, ती पूर्ण आता आपल्याला गळ्याला लावून घ्यायची आहे. तर आता डबल करून आपण आता जोडून घ्यायची आहे ही पट्टी. शिस्तीत शिस्तीत असं जोडून घ्या. तर आता हे फोल्ड करून घेतलेले आहे, मी बारीकशी पट्टी लावलेली आहे आतून त्याला व्यवस्थित असं फिनिशिंग सहित. तर आता आपण ह्याला लेस लावून घेऊयात. तर आता आपण पूर्ण हे जे गळ्याला आहे ना लेस लावून घेऊयात, कारण जो आहे ना काटापदराचा कलर त्यामध्ये कॉपर कलर आहे, तर म्हटलं कॉपर कलरची आपण लेस लावूया त्याला. व्यवस्थित असे फिनिशिंग सहित लावून घ्या. तर बघू शकता हा असा छान असं गळ्याला मी लेस लावून घेतलेली आहे कॉपर कलरची. व्यवस्थित असा गळा तयार झालेला आहे. डबल टीप घ्या तुम्ही, कारण नेट असल्या कारणाने जरा उलटू शकतं, त्यामुळे फिनिशिंग सहित आणि शिस्तीत अशी तुम्ही लेस लावून घ्या. तर मैत्रिणींनो, हा नेटचा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला? नेट जोडताना काही तुम्हाला असं म्हणजे व्यवस्थित अशी हे लावून घ्या, म्हणजे पिन्स वगैरे लावून जोडून घ्या व्यवस्थित, काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि शिस्त आधी अगोदर तुम्ही सिंपल सिंपल गळ्यांना नेट लावून घ्या, गोल चौकोनी, आणि मग नंतर डिझाईन दार गळ्यांना तुम्ही लेस हे सॉरी नेट लावून घ्या.
तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, नक्कीच नक्कीच युजफुल वाटला की नाही हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.